इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठ मुंग्यांच्या जगात. प्रश्न पहिला, मुंग्यांच्या किती जाती आढळतात? 1 400, 2 800, 3 1000, 4 900. बरोबर उत्तर आहे 1000. प्रश्न दुसरा, कीटक वर्गात सर्वप्रथम कोणाचे नाव घेतले जाते? 1 मुंगी, 2 नागतोडा, 3 गोम, 4 झुरळ. बरोबर उत्तर आहे मुंगी. प्रश्न तिसरा, प्रत्येक वसाहतीत टिंबटिंब मुंग्या असतात. 1 कामकरी, 2 नर, 3 राणी, 4 वरील सर्व. बरोबर उत्तर आहे वरील सर्व. प्रश्न चौथा, मुंग्यांच्या जगात या पाठाचे लेखक कोण? 1 प्रकाश नवाळे, 2 प्रकाश काळे, 3 प्रकाश शेवाळे, 4 प्रकाश देवळे. बरोबर उत्तर आहे प्रकाश नवाळे. प्रश्न पाचवा, मुंग्या नेहमी टिंबटिंब चालतात. 1 घोळक्याने, 2 रांगेने, 3 समूहाने, 4 शिस्तीने. बरोबर उत्तर आहे रांगेने. प्रश्न सहावा, मुंग्या कशाच्या सहाय्याने गंध ओळखतात? 1 मिशांच्या, 2 नजरेच्या, 3 तोंडाच्या, 4 पायाच्या. बरोबर उत्तर आहे मिशांच्या. प्रश्न सातवा, स्वतःचे आणि वसाहतीचे संरक्षण करण्यासाठी मुंग्या नेहमी टिंबटिंब असतात. 1 सावध, 2 झोपलेल्या, 3 तप्तर, 4 उभ्या.
बरोबर उत्तर आहे तत्पर. प्रश्न आठवा, मुंग्यांना दंश करण्यासाठी कशासारखी योजना केलेली असते? एक सुरीसारखी, दोन टोकासारखी, तीन खिळासारखी, चार सुईसारखी. बरोबर उत्तर आहे सुईसारखी. प्रश्न नववा, मुंगी हा टिंबटिंब कीटक वसाहत करून राहतो. एक सामाजिक, दोन समाजप्रिय, तीन राजकीय, चार शेतकरी प्रिय. बरोबर उत्तर आहे समाजप्रिय. प्रश्न दहावा, मुंगीला अन्न सापडले की ती आपल्या वसाहतीकडे परत जाताना टिंबटिंब सोडत येते. एक गंधकण, दोन पदार्थ, तीन हवा, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे गंधकण. प्रश्न 11वा, मुंगी या कीटकाला किती पाय असतात? एक चार, दोन आठ, तीन सहा, चार 10. बरोबर उत्तर आहे सहा. प्रश्न 12वा, पोलिसांनी चोराचा टिंबटिंब. खालील वाक्यात वाक्प्रचार निवडा. सावध करणे, दोन हाणून पाडणे, तीन तत्पर असणे, चार मार्ग काढणे. बरोबर उत्तर आहे मार्ग काढणे. प्रश्न तिसरा, उद्यमशील शिस्तबद्ध सामाजिक जीवन कोणता कीटक जगतो? एक नाकतोडा, दोन मुंगी, तीन विंचू, चार झुरळ. बरोबर उत्तर आहे मुंगी. नाव श्री मुकुंदा यवाजी पवार, माध्यमिक शिक्षक, शाळा अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा गुही, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. UDISE क्रमांक 27201305904.